Hello friend, welcome back to my channel. Friend, आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षा वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष स्टार्ट होत आहे आजपासून आणि त्यानिमित्ताने हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो चमकी लोकरपासून बनवलेलं तोरण, उलन वर्क डोर हँगिंग. आणि त्या प्रोजेक्टसाठी उलनचे हे सेट घेतलेले आहेत आणि आपल्याला या प्रोजेक्टमध्ये फक्त हा सेट यूज करायचा आहे. एकच सेटमध्ये ते तोरण बनवायचं आहे, न्यू डिझाईनमध्ये बनवायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला चेन टाकायचे आहेत आणि हे जे काम आपण स्टार्ट करत आहोत ते तोरण पट्टीचं काम आहे. या ठिकाणी one two three four five six seven eight nine ten, one two three four five six, six chain घेतलेले आहेत या सॉरी सोळा चेन घेतलेले आहेत. One two three four five six seven eight nine ten, one two three four five six, सोळा चेन टाकलेले आहेत या पॉईंटला. पुढे इथून पुढे काम करताना आपल्याला चेन जे आहे त्याचे तीन भाग करायचे आहेत या चेनचे. आणखीन चेन वाढवूया, सोळा झालेले आहेत, सतरा अठरा एकोणीस वीस. या ज्या चेन आहेत one one two three four, हे फोर डबल क्रोशे पहिल्या फोर चेनमध्ये, पुढे one two three four, four chain सोडून द्यायचे आहेत, फाय चेन सोडून द्यायचे आहेत, सिक्स चेनमध्ये डबल क्रोशे घ्यायचे आहेत या पॉईंटला. पुढे पुन्हा one two three four five six आणि वन टू थ्री फोर. आपले चेन जे आहे ते राईट झालेले आहे. हे one two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight nine ten, twenty chain या पॉईंटला ठेवलेले आहेत. पुढे या पॉईंटला पहिल्या लुकमध्ये डबल क्रोशा यूज करायचा आहे.
वन डबल क्रोशा, पुढचा लूप टू डबल क्रोशा, त्याच्या पुढचा लूप थ्री डबल को क्रोशा, त्याच्या पुढचा लूप फोर डबल क्रोशा. या पॉईंटला फोर डबल क्रोशे घेतलेले आहेत आणि पुढे फोर चेन घ्यायचे आहेत. One two three four chain, पुन्हा one two three four five six. या पॉईंटला पुढे one two three four five six seven eight nine ten, one two three four five six. सोळा चेन आपल्या राहिलेल्या आहेत. आणि पुढे काम करताना पहा फ्रेंड, या पॉईंटला one two three four five six six चेनमध्ये one two three four five six six चेनमध्ये double crochet use करायचा आहे या पॉईंटला. पुढे पुढ त्याच लुकमध्ये तो जो लुक आपण आत्ता टाकलेला आहे डबल क्रोशा, त्याच लुकमध्ये टू डबल क्रोशे, पुन्हा त्याच लुकमध्ये थ्री डबल क्रोशा, पुढे पुन्हा one chain, three double crochet, one chain, three double three double crochet एकाच लुकमध्ये केलेला आहे हे. पहा, हा जो लुक आहे या लुकमध्ये three double crochet, one chain, three three double crochet असं केलेलं आहे या पॉईंटला. या पॉईंटला वन चेन आहे. हा जो गॅप दिसत आहे या पॉईंटला वन चेनचा गॅप आहे. पुढे काम करताना one two three four four one two three four chain four chain घेतलेले आहेत. आणि पुढे आता आपण या ठिकाणी काम केलं, हे जे फोर डबल क्रोशे आहेत ते फोर डबल क्रोशे या पॉईंटला टाकायचे आहेत. One two one two three four या पॉईंटला वन डबल क्रोशा, पुन्हा पुढचा लुक टू डबल क्रोशा, त्याच्या पुढचा loop three double crochet, four double crochet.
पुढे पुन्हा पलटवायचं आहे आणि दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला डबल क्रोशेट टाकायचे आहेत. वन डबल क्रॉस क्रोशा, पुढचा लुक टू डबल क्रोशे, दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत. Three double crochet, four double crochet. हे जे फोर डबल क्रोशेचं जे आपण टाकले होते सुरुवातीला या पॉईंटला तेच रिपीट केलेलं आहे. पुढे पुन्हा one two three four chain आणि हा जो डबल व three double crochet one chain three three double crochet one chain ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. Three double crochet one chain three double crochet या पॉईंटला थ्री डबल क्रोशे आपले टाकून झालेले आहेत. पुढे पुन्हा वन चेन, नंतर पुन्हा थ्री डबल क्रोशे. हेच रिपीट आपल्याला ही जी पट्टी आहे ती करून घ्यायची आहे पूर्ण, हेच रिपीट करायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. पुढे पुन्हा one two three four chain आणि हे जे फोर डबल क्रोशे आहे त्याचे जे दोन्ही लुक जे आहेत बॅक फ्रंट ते सुईवर घेऊन डबल क्रोशे यूज करायचे आहेत. या पॉईंटला वन डबल क्रोशा झालेला आहे, two double crochet, three double crochet आणि फोर डबल क्रोशा. पुढे पुन्हा पलटवायचं आहे. पलटवताना हे जे फोर डबल क्रोशे आहेत हेच रिपीट करायचं आहे आपल्याला, एंडपर्यंत हे रिपीट करायचं आहे. दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला one double crochet, two double crochet, three double crochet, four double crochet. ही जी पट्टी आहे ती अशीच कंप्लीट करून घ्यायची आहे आपल्याला. हे जे राऊंड आपण टाकलेले टाकायला सुरुवात केलेली आहे हे राऊंड एंडपर्यंत करायचे आहेत. Two double crochet, three double crochet, four double crochet. पुढे पुन्हा वन चेनचा जो गॅप आहे three double crochet one chain three double crochet त्या गॅपमध्ये three double crochet one chain three double crochet हे रिपीट करायचं आहे. तीन खांब एक साखळी तीन खांब या पॉईंटला रिपीट केलेला आहे.
पुढे पुन्हा one two three four chain आणि दोन्ही लुक्सवर घेऊन जे जे फोर डबल क्रोशे आहेत ते फोर डबल क्रोशे तसेच ठेवायचे आहेत. एंडपर्यंत आपल्याला हे करत राहायचं आहे. करून घेऊयात आपण ही तोरणपट्टी तयार आणि नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. आत्ता आपण हे हे जे काम स्टार्ट केलं आहे हे कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला ही जी तोरणपट्टी आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे आणि तोरणपट्टीचे हे जे राऊंड आहे ते हंड्रेड राऊंड टाकून घेतलेले आहेत, शंभर राऊंड टाकलेले आहेत. हे जे राऊंड आपण स्टार्ट केलेले ते शंभर राऊंड टाकून घेतलेले आहेत आणि पुढे या पॉईंटपर्यंत हे काम थांबवलेलं आहे. पुढचं काम स्टार्ट करायचं आहे आपल्याला आणि तोरणपट्टी ज्या प्रमाणात लागेल त्या प्रमाणातच ठेवायची आहे. आत्ता आपण त्या पॉईंटला स्टार्ट करूयात. पहा, या पॉईंटपासून या पॉईंटपासून one two three four five six seven eight हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे. पुढच्या कामाला इथून तोरणपट्टीचं काम थांबवलेलं आहे. या पॉईंटपासून पुढे डबल क्रोशा यूज करायचा आहे. या पॉईंटला वन टू थ्री चेन. पहा फ्रेंड, या पॉईंटला थ्री चेन आपण घेतलेले आहेत आणि थ्री चेनचा वन डबल क्रोशा झालेला आहे या पॉईंटला. पुढे टू डबल क्रोशा त्याच्या शेजारच्या लुकमध्ये, पुढे टू चेन, नंतर पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये two double crochet, one double crochet त्याच्या शेजारच्या लुकमध्ये टू डबल क्रोशा. हे या ठिकाणी एवढं अंतर ठेवायचं आहे दोन्हीच्या मध्ये. पुढे पुन्हा टू चेन, या पॉईंटला वन डबल क्रोशा, त्याच्या शेजारच्या लूपमध्ये टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन, पुन्हा पुढचा जो लूप आहे त्या लूपमध्ये वन डबल क्रोशा, त्याच्या शेजारच्या लूपमध्ये टू डबल क्रोशा. आणि हे जे हा जो पॉईंट आपण टाकलेला आहे टू डबल क्रोशाचे फोर पॉईंट टाकलेले आहेत. पुढे या पॉईंटपासून पुढे चेन टाकायची आहे. One two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight, अठरा चेन घेतलेले आहेत. आणि पुढे काम करताना हा जो पहिला पॉईंट आपला झालेला आहे हा काढलेला आहे आपण. आणि हा पॉईंट पकडून आपल्याला दहा पॉईंट ही जी तोरणपट्टी आपण तयार केलेली आहे ते दहा पॉईंट मॅनेज करायचे आहेत आपल्याला. पहिला पॉईंट आपला या पॉईंटपासून स्टार्ट केलेला आहे आणि ते आपण त्याचे मार्करने टप्पे काढून करून घेऊयात आणि त्याप्रमाणे पुढे काम करूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो पहिला जो पॉईंट आपला झालेला आहे, पुढे नऊ पॉईंट मॅनेज केलेले आहेत या पॉईंटला. हा दुसरा पॉईंट, हा जो पॉईंट आहे या पॉईंटला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नऊ, दहा पॉईंट या पॉईंटला मॅनेज केलेले आहेत. आणि या पॉईंटला पुढे आपली ही जी पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे हंड्रेड राऊंडची, ती ती राईट झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला पट्टी वाढवण्याची गरज नाही आहे. आपण या पॉईंटला हे लॉक करून घेऊयात आणि पुढचं जे काम आहे ते पुढे स्टार्ट कर पाहूयात. पहा, पट्टी जी आहे ते राऊंड वाढवण्याची गरज नाही आपल्याला, पट्टीमध्ये लॉक केलेला आहे. आणि या पॉईंटला आपण अठरा चेन टाकलेले आहेत आणि पुढचा जो पॉईंट आहे तो या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत आपल्याला हे जे काम आहे ते करायचं आहे. या पॉईंटला आपण अठरा चेन ठेवलेल्या आहेत. पुढे हे हा जो वन टू थ्री हे जे थ्री पॉईंट या पॉईंटपासून पुढे काम करूयात आपण. या पॉईंटला One one two three one double crochet तेच रिपीट करायचं आहे जे मागे केलं. पहिली स्टेप जी टाकली तेच रिपीट, हे जे हे जे केलेलं आहे हेच रिपीट करायचं आहे या पॉईंटला. पुढे हा मार्कर काढायचा आहे आणि या पॉईंटला दुसरा डबल क्रोशा टाकायचा आहे. पुढे पुन्हा टू चेन, नंतर या पॉईंटपर्यंत हा जो पॉईंट आहे काढलेला या पॉईंटपर्यंतच आपल्याला हे जे हे जे फोर पॉईंट आहे टू डबल क्रोशाचे ते मॅनेज करायचे आहेत या पॉईंटपर्यंतच. पुढे अठरा चेन, प्रत्येक वेळेला अठरा चेन ठेवायचे आहेत. टू डबल क्रोशे, पुन्हा टू चेन, पुन्हा पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, त्याच्या शेजारच्या लुकमध्ये टू डबल क्रोशा, पुन्हा टू चेन, पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, त्याच्या शेजारच्या लुकमध्ये टू डबल क्रोशा आणि या पॉईंटपासून पुढे अठरा chain, one two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight. या ज्या चेन आहेत त्या आठ अठरा चेन ठेवायच्या आहेत. आणि पुढे या पॉईंटपासून पुढे या पॉईंटला हे डबल क्रोशा घ्यायचा आहे या पॉईंटला. या तसंच मॅनेज करायचं आहे एंडपर्यंत आणि करून घेऊयात आपण हा राऊंड. हा जो मार्कर आहे हा काढायचा आहे, हाही मार्कर काढायचा आहे आणि या मार्करपर्यंत पुढचे जे हे जे हा जो पॉईंट आहे तो पॉईंट मॅनेज करायचा आहे.
करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो राऊंड आपण स्टार्ट केलेला होता तो कंप्लीट करून घेतलेला आहे. पहिला जो राऊंड आहे तो या पॉईंटला कंप्लीट झालेला आहे आणि हे जे आहे कट करून उलटं काढायचं आहे या पॉईंटला. पुढे सेकंड राऊंड घ्यायचा आहे, हे लॉक करून घेऊयात. पहा या पॉईंटला सेकंड राऊंड स्टार्ट करायचा आहे आणि सेकंड राऊंड या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे. ही हा जो गॅप आहे या गॅपमध्ये टू डबल क्रोशे टाकायचे आहेत या पॉईंटला. या पॉईंटला one two three chain, three चेनचा one double crochet, पुढे टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन, पुन्हा या पॉईंटला टू डबल क्रोशे, पुढे टू चेन, या पॉईंटला two double crochet. Second round start केलेला आहे आपण या पॉईंटपासून पुढे पुढे या पॉईंटला one two three four five six seven eight nine nine chain घेतलेले आहेत आणि या पॉईंटला टू डबल क्रोशे टाकायचे आहेत. पुढे पुन्हा नाईन चेन घ्यायचे आहेत या पॉईंटला one two three four five six six seven eight nine. पुढे पुन्हा हा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये टू डबल क्रोशे टाकायचे आहेत. पुढे टू चेन. जसं आपण या ठिकाणी काम केलं तसंच काम या पॉईंटला करायचं आहे. या गॅपमध्ये टू डबल क्रोशे, पुढे पुन्हा टू चेन. हा सेकंड राऊंड जो आहे तो तीन पॉईंट आपले या ठिकाणी आहेत. वन टू थ्री हे तीन पॉईंट या ठिकाणी सेकंड राऊंडला ठेवलेले आहेत. One two three four five six seven eight nine chain. प्रत्येक वेळेला नाईन चेनच ठेवायचे आहेत. पुढे या पॉईंटला हा जो चेनचा गॅप आहे त्या गॅपमध्ये टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा nine chain, one two three four five six seven eight nine. पुढे पुन्हा तेच रिपीट करायचं आहे जे आपण या पॉईंटला केलं. हा राऊंड असाच करायचा आहे, करून घेऊयात. आणि पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे. Second round one two three four five six seven eight nine, nine chain आणि या पॉईंटला टू डबल क्रोशे. पुन्हा one two three four five six seven eight nine. Second राऊंडला nine chain ठेवलेले आहेत. पुढे कमी करायचे आहेत चेन आपल्याला पुढच्या राऊंडमध्ये. आता हा जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला सेकंड राऊंड जो स्टार्ट केलेला होता तो कंप्लीट करत आणलेला आहे. या पॉईंटला चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे या पॉईंटला हे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.